हॅलो फ्रेंड्स, तुमचं यशराज विथ स्टडीमध्ये स्वागत आहे. चॅप्टर टू, माझा अनुभव, class six, workbook question answer Marathi. प्रश्न क्रमांक पहिला, पुढील उताराच्या आधाराने दिलेल्या सूचनानुसार कृती करा. पुढील आवाज कशाचे? खुळखुळ आणि खडखड, तर घुंगरूमाळ आणि बैलगाडी. पाठ्यपुस्तकामधला पान क्रमांक दोनमधला हा चॅप पॅराग्राफ आहे. उतारातील महत्त्वाचे मुद्दे आहे बैलगाडीतून प्रवास आणि निसर्गातील प्राणी, पक्षी व वस्तूंचे आवाज. तर आवाज लिहा. पानांची सळसळ, पक्ष्यांची किलबिल, बकऱ्यांचे बेबे, पाण्याची खळखळ आणि गायीचे हंबरणे. नावे लिहा. बैलगाडी घेऊन येणारा मामा, मामाला गाठणारी रीमा. तुम्ही घरातील व्यक्तींसोबत सुट्टीच्या दिवशी तुम्ही कशी मजा कराल ते लिहा. ते जे आन्सर्स आहेत. क्वेश्चन नंबर टू, तुम्ही एखादे चांगले काम केले आहे त्या प्रसंगाचे अनुभव लेखन करा. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही हे उत्तर लिहू शकता. हे झाले वर्कबुक क्वेश्चन. आता पाठ्यातील स्वाध्याय आपण लिहिणार आहोत, जे पुस्तकाखालचे क्वेश्चन आहेत ते. रीमाने आनंदाने उड्या का मारल्या? उद्या आपल्याला आगगाडीने मामाच्या गावाला जायचे आहे असे आईने सांगितले म्हणून रीमाने आनंदाने उड्या मारल्या. क्वेश्चन नंबर टू, मुलाने बाळाला मांडीवर घेतले. छोटेसे बाळ मुलाकडे बघून खुदकन हसले म्हणून मुलाने बाळाला मांडीवर घेतले. क्वेश्चन नंबर थ्री, मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. पक्ष्यांची किलबिल, गायीचे हंबरणे, बकऱ्यांचे बेबे, शेतातील पिकांचे वाऱ्यावर मदमत डुलत होती म्हणून मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. मुलांना गहिवरून का आले? आजीच्या हातातला थरथरणारा स्पर्श खूप प्रेमळ आणि बोलका होता, त्यामुळे मुलांना गहिवरून आले. सुट्टी कधी संपली हे आम्हाला समजले नाही असे मुलाला का वाटले? तुमच्या शब्दात लिहा. तर विहिरीवर विहिरीवर पोहायला जाणे, शेतात बागडणे, आंब्याच्या झाडावर चढून पाडाचा आंबा तोडणे खाणे, मामाबरोबर फेरफटका मारणे, आज शेतावर तर उद्या आमराईत, मामाबरोबर फिरायला जाणे, रोज मज्जाच मज्जा, म्हणून मुलांची सुट्टी कधी संपली हे आम्हाला समजले नाही.
आगगाडी झुकझुक, पैंजण छुमछुम, घुंगुरमाळा खुळखुळ, बैलगाडी खडखड आणि पाणी खळखळ हे जोड्या लावा आहे. पुढे क्वेश्चन नंबर फोर, नावे लिहा. मुलाच्या बहिणीचे नाव तर रीमा. मामाच्या मुलांची नावे राजू आणि चिमी. समानार्थी शब्द लिहा. वारा वायू, तोंड चेहरा, रस्ता वाट, आई माता, शेत शिवार. विरुद्धार्थी शब्द थंडगार गरम, बोलका अबोल, बाहेर आत, जवळ दूर, हळू जलद, हसणे रडणे. बाजारहाट सारखे आणखी काही जोडशब्द लिहा. कामधाम, पाऊस पाणी, गप्पा गोष्टी, केर कचरा. पुढील शब्दासारखे पुढील शब्दासारखे दोन दोन शब्द लिहा. सळसळ, वळवळ, खळखळ, लुकलुक, टुकटुक, झुकझुक, भुरुभुरु, सुरुसुरु, खुरुखुरु, खडखड, फडफड, तडतड. गाईचे हंबरणे तसे पुढील पक्ष्यांचे आवाजदर्शक शब्द लिहा. बकरी बेबे, कुत्रा भूभू, वाघ डरकाळी, मांजर म्याव म्याव, बेडूक डराव डराव आणि मोर केकाव. पुढील शब्द आणि कधी वापरतो ते लिहा. कृपया, माफ करा आणि आभारी आहे. कृपया एखाद्याकडून आपले काम करून घ्यायचे असेल तर हा शब्द वापरतात. माफ करा, आपली चूक झाली असेल तर ती मान्य करण्यासाठी हा शब्द वापरतात. आभारी आहे, आपले काम एखाद्याने केल्यास त्याचे धन्यवाद देण्याबद्दल. समजून घ्या व लिहा. एकवचन आणि अनेकवचन. छत्री छत्र्या, डोळा डोळे, पाटी पाट्या, अंगठी अंगठ्या, बांगडी बांगड्या, पुस्तक पुस्तके. पुढील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. खुदकन हसणे. विदूषकाला बघता मुलांना खुदकन हसू आले. गाढ झोपणे. खेळून दमल्यामुळे मुले गाढ झोपली. कडकडून भेटणे. खूप दिवसांनी मामांना मुले कडकडून भेटले. टुकटुक पाहणे. लहान बाळ त्या खेळण्याकडे टुकटुक पाहत होते. आनंदाने थुईथुई नाचणे. पावसाळ्यात मोर आनंदाने थुईथुई नाचतो. गहिवरून येणे. वाईट बातमी ऐकून सर्वांना गहिवरून आले. तल्लीन होणे. मुले गोष्टी ऐकण्यात तल्लीन होतात. फेरफटका मारणे. पाऊस गेल्यावर माझे आजोबा फेरफटका मारतात. आहे. पुढील वाक्यातील नामांना अधोरेखित करा. बाबांचा सदरा उसवला. बाबांचा आणि सदरा.
सुमनने गुलाबाचे रोपटे लावले. सुमनने गुलाबाचे आणि रोपटे. पाकिटात पैसे नव्हते. पाकिटात आणि पैसे. मुले बागेत खेळत होती. मुले आणि बागेत. समोरून बैल येत होता. बैल. सरिता व फरीदा चांगल्या मैत्रिणी आहेत. सरिता, फरीदा आणि मैत्रिणी. पंकजने परीक्षेत पहिला नंबर मिळवला. पंकजने परीक्षेत आणि नंबर. हे शब्द असेच लिहा. छुमछुम, झुकझुक. दोन नवीन सुविचार लिहा. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. आळस हा माणसाचा शत्रू आहे. सूचना फलकावर दोन नवीन सूचना लिहा. स्वच्छता राखा आणि शांतता राखा. दोन घोषवाक्य लिहा. पाणी अडवा, पाणी जिरवा. बचत ही गरज आहे, काळाची गरज आहे. हा आहे आपला chapter number second. Chapter number three, पाऊस आला पाऊस आला, ह्या याची क्वेश्चन आन्सर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला याची लिंक दिली जाईल. बाजूला लिंक आली असेल, त्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला हा चॅप्टर दिसेल. धन्यवाद. बाकी सर्व व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.